आपला देश स्वतंत्र झाला असं आम्ही म्हणतो. ते स्वतंत्र होणं म्हणजे इंग्रज ह्या लोकांना ह्या देशातून बाहेर घालवणं असा विषय म्हणजे देश स्वतंत्र नाही. देशाचं स्वातंत्र्य म्हणजे एक व्यवस्था परिवर्तन आहे. व्यवस्था परिवर्तन काय, तर ह्या देशामध्ये जे सत्ते सत्ता आणि सत्तेच्या माध्यमातून जी निर्णय प्रक्रिया आहे त्या निर्णय प्रक्रियेमध्ये ह्या देशातील देशवासियांचा सहभाग असतो. ग्रामपंचायतींना ग्रामपंचायतचे नुसतेच सरपंच नाही, सरपंचाबरोबर जे ग्रामपंचायतच्या प्रत्येक वॉर्डातून निवडून येणारे जे सदस्य आहेत, पंच आहेत, त्यांच्यापर्यंत सत्ता जायला पाहिजे. आणि त्या ग्रामसभेच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाचा सुद्धा त्या सत्तेत सहभाग पाहिजे. आणि जसं ग्रामसभा ग्रामीण भागांमध्ये चालू आहेत तशाच शहरांमध्ये वॉर्ड सभेचा एक कन्सेप्ट आणणं गरजेचं आहे. आणि हे अशा पद्धतीनं सत्ता जर विकेंद्रित झाली तर खऱ्या अर्थानं सेवा करणारी लोकं राजकारणात येतील.